चला जॉईन व्हा. हां, पहा लक्षात घ्या, अनेकांचं म्हणणं असेल की बाबा काल तुम्ही हे टाकलं होतं, बॅनर टाकलं होतं, त्याच्यावर मी सांगितलं होतं बाबा आपली कार्यशाळा आहे, गणित आहे, GK आहे, त्यानंतर लक्षात घ्या बुद्धिमत्ता आहे, 3 विषयाची कार्यशाळा म्हणजे 7 तारखेला ज्या पोरांचा पेपर आहे त्या पेपरच्या अनुषंगानं आपण इथं घेणार आहेत. पण प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का पोरो, आपल्या इथं ऑफलाईन कार्यशाळा चालू आहेत. काल आज गुट्टे मॅडमची कार्यशाळा झाली, काल ढवळे सरांची कार्यशाळा झाली, उद्या नाही काल आहिरे सरांची कार्यशाळा झाली, 6 तारखेला सचिन ढवळे सरांची कार्यशाळा आहे. पण प्रॉब्लेम काय झाला की आपल्या इथं बाहेरून येणारा पालक, त्याच्यानंतर बाहेर आता बाबा नवीन बॅच एक जे आपली 10 तारखेला चालू झाली त्यासाठी येणारा पालक, त्याचं म्हणणं असते 2 मिनटं सरला बोलायचे, मग त्याच्यानंतर आज बायकोचा बड्डे पुन्हा तिला बाहेर घेऊन जावं लागेल हे ना. जगात तू किती भारी असला तर बायकोसमोर तुझी किंमत, तू वेळ दिली तर आहे, नाही दिलं काय धतूर आहे, काहीच नाही. हां, तर पहा हे पहिलं प्रकरण आपल्याला चालू करायचं आहे. हो, आता हे पहिलं प्रकरण चालू करत असताना प्रत्येक गोष्टी आपण क्लिअर करूया. ज्या गोष्टी समजत नाहीत त्या तुम्ही उत्तरं द्यायचे. 200 प्रश्न आपण प्रत्येक टॉपिक वाईज घेणार फास्ट. उद्या दुपारी पण आपण तिकडे दुसऱ्याचा क्लास चालू असेल तर इकडे मी ऑनलाईन असेल, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आता पोरो विभाज्यतेच्या कसोट्या पहा, पहिल्यांदा एक बेस पक्का करून द्यालो, तुम्हाला कळायला पाहिजे. पहिल्यांदा आपल्याला प्रॉब्लेम आहे, आपल्याला संख्या लिहिता येत नाही पोरो, आपल्याला काय करता येत नाही, संख्या लिहिता येत नाही. आता मी जर म्हणलं 3 कोटी 112 लिहा, अनेकांना प्रॉब्लेम येतो, लिहिता येत नाही का, मग त्याला मोजावं लागते आणि मोजून लिहावं लागते, तर काहीच घेणं नाही. आपल्याला एवढं पाठ पाहिजे. इकडे पहा, हे पाहता, हे पहा, एकक एवढं पाठ पाहिजे, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 कोटी. हां, आता पाय अब्ज, 10 अब्ज, बब्या, खर्व निखर्व, शंख निशंख, जलार्ध है ना, अनंत, मध्य, पारद, एवढ्या मोकार गोष्टी तुला लक्षात ठेवायच्या नाही. तियाकड एवढे बी पैसे आले तरी तू खुश आहे सध्या. काहीचं म्हणणं एवढे बी नको, एवढेच येऊ दे माझ्याकडं.
हे का नाही? एवढ्यात बी आम्ही खुश आहेत. तर मेन गोष्ट काय, आता संख्या लिहिताना आपला प्रॉब्लेम येतो. तर पहा, एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष 10 लक्ष कोटी 10 कोटी एवढं जरी आपल्याला पाठ असलं बस झालं. पण पाठ कसं पाहिजे, उलटं 10 कोटी कोटी 10 लक्ष लक्ष 10,000 हजार शतक दशक एकक. म्हणजे मी जर तुम्हाला म्हणलं असं लिहा, काय बाबा 3 कोटी 112 रुपये लिहा, तर काही जण असे लिहितील मराठीत कोटी, किती सांग मी लिहून दाखवतो म्हणतील, कळलं का? पण आता ही संख्या मी डायरेक्ट लिहा म्हणलं तू काय करणार, इकडे पाय कोटी 10 लक्ष लक्ष, आलं का? 10 लक्ष लक्ष, इकडे पाय 10,000 हजार शतक दशक एकक, झालं तो उत्तर 3 कोटी 112. पहा संख्या लिहित आली सांगा, 3 कोटी 112 संख्या लिहित आली. ए बाबण्या थांब रे, मोकार बोलावू नको, ए डुक्कर तोंड्या, जे चालू आहे त्याच्याकडे लक्ष दे. यस ओके, चला 5 लाख 90 लिहा, 5,90,000 फास्ट, 5,90,000 मला लिहून दाखवा फास्ट, 5,90,000. उलट म्हणता आलं पाहिजे, 10 कोटी कोटी 10 लक्ष लक्ष 10,000 हजार शतक दशक एकक, 5 लाख काय म्हणते 10,000 हजार शतक दशक एकक, झालं का? 5,90,000. यस घ्या प्रश्न. बँकेमध्ये पाहिलं तू, याच्या पुढे अशी रेष असती बाब्या, या कॉमाले व्हॅल्यू असते बँकेमध्ये. म्हणजे तुला म्हणलं कोणी काय लिहा 2,05,003, तर तू काय करणार 2,05,000 तू लिहिणार 3 असे, काहीच घेणार नाही. इकडे पाय लक्ष, इकडे पाय 10,000 हजार शतक दशक एकक, झाली संख्या लिहिणं 2,05,003 झाली की नाही संख्या लिहिणं? पाय 2,05,003. यस. आता पहा आपल्याला पाहायचं विभाज्यतेच्या कसोट्या. काय पाहायचं? विभाज्यतेच्या कसोट्या. तर एक गोष्ट क्लिअर करा, पहिल्यांदा विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे काय हे समजून घ्या. इकडे पाहा पोरो, आता मी जर म्हणलं तुम्हाला भाज्य, मी जर म्हणलं भाजक, मी जर म्हणलं इकडे पाय भाजक, कळलं का? त्याच्यानंतर मी म्हणलं भागाकार आणि त्याच्यानंतर मी म्हणलं बाकी. भाज्य, भाजक, भागाकार आणि बाकी. मग काय बाबा, तर भाज्य म्हणजे जी संख्या अंशात आहे, आपल्या भाषेत जिला भाग द्यायचा आहे तिला भाज्य म्हणावं. आता भाजक म्हणजे काय, पुढे लसावी मसावीमध्ये कामा येणार आहे. भाजक म्हणजे जी संख्या छेदात आहे आपल्या भाषेत किंवा जी संख्या भाग देते तिला भाजक म्हणावं. आता भागाकार म्हणजे दिलेल्या प्रश्नाचे उत्तर, जे प्रश्नाचं उत्तर येईल त्याला भागाकार. बाकी म्हणजे उरणारी शिल्लक, बाकी म्हणजे उरणारी शिल्लक. आता उदाहरणार्थ मी जर दिलं 23 भागिले 5, तर याच्यामध्ये 23 ही संख्या भाज्य आहे, 5 ही संख्या भाजक आहे. आता मी 5 न भाग दिला, 5 चोक 20, 4 हा भागाकार आहे आणि उरणारी बाकी 3 आहे. मग याच्यावरून एक नियम तयार होतो पोरा, सिंपल सोपा वाटत असला तरी प्रत्येक गोष्टी क्लिअर करायला. पोलीस भरतीला येणारे प्रश्न पुढे दिसतील तुला, तेव्हा उत्तर देताना कळ सर बराबर सांगायला तर म्हणून जे कामाचं आहे त्याच्याकडे लक्ष दे. वायफळ बोलायला माझ्याकडे लई मोठे विषय आहेत, कळलं का? आता T20 cup आहे त्याच्यावर बोलायचे, लाडकी योजना आहे त्याच्यावर बोलायचे, अनेक कुठाने आहेत ना, कायदा बदलला आहे आपला त्याच्यावर बोलायचे, ह्या अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यावर तर बोलायचं आपल्याला. हां चला ओके. आता पहा या ठिकाणी मी जर म्हणलं तर एक नियम तयार होतो, तो नियम कोणता? इकडे पहा, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक प्रश्नातली बाकी. आता भाज्य किती आहे पहा बरं प्रश्नामध्ये, 23. ते काय म्हणते, प्रश्नातला भाजक, भाजक आहे 5, प्रश्नाचा भागाकार, भागाकार आहे 4, उरणारी बाकी, बाकी आहे 3. आपल्याकडे नियम आहे कंचे भागुबेव. काय नियम? कंचे भागुबेव म्हणजे पहिले कंस सोडवा, कंसाच्या नंतर भागाकार करा, भागाकाराच्या नंतर गुणाकार करा, गुणाकाराच्या नंतर बेरीज करा आणि बेरीजेच्या नंतर वजाबाकी करा. मग पहिले गुणाकार, 5 चोक 20 अधिक 3, आपल्या प्रश्नाचं उत्तर 23. आपल्या प्रश्नाचं उत्तर 23. आता हे का सांगितलं मी पोरो, एक साधा प्रश्न असतो सोपा परीक्षेत, साधा कसा पहा, एका संख्येला काय म्हणताय 19ने भागले, एका संख्येला 19ने भागले तर इकडे पहा रे, बाकी 6 उरते, बाकी 6 उरते, तर तिला 9ने भागल्यास, तिला 9ने भागल्यास बाकी काय उरेल? झाला प्रश्न तयार. प्रकरण विभाज्यतेच्या कसोट आहे, प्रश्न तयार झाला. उत्तर सांगा, एका संख्येला 19ने भागल्यास काय म्हणते, ए बाकी 6 उरते, बाकी 6 उरते, तिला 9ने भागल्यास बाकी काय उरेल? तिला 9ने भागल्यास बाकी काय उरेल? चला सांगा पटकन, लवकर उत्तर द्या, उत्तर द्या रे, आगा बोल नका, हे दुकड तोंड्यावर चालू काय त्याच्याकडे लक्ष द्या ना. आता आपल्याकडे नियम तयार झाला पहा, भाजक किती आहे 19. आता आपल्याला भागाकार दिलाय का बाब्या? नाही, पण डायरेक्ट बाकी दिली का नाही? याचा अर्थ ती संख्या 19 अधिक 6 बरोबर 25 आहे. 19 अधिक 6 बरोबर 25 आहे. हे 19ने भागले, बाकी 6 उरते, ती संख्या 25 आहे. 25ला 19न भाग, 19 1 19, बाकी काय उरली 6. आता आपलं काम काय आहे, हिला भागायचंय कितीनं? 9न. कितीनं भागायचंय? 9न. मग 9 दोन्ही 18, 20 मधले 2 वरचे 5, बाकी काय उरल 7. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. येस, तिला म्हणजे संख्येला, हा डुकू तोंडाच्या. समजलं का पा? येस नो बोलत चला. हा प्रकार समजला का पा? येस नो बोलत चला. हॅलो, समजलं का पहा? येस नो बोलत चला. हॅलो, यस. चला आता मला सांगा, मी जर प्रश्न तुम्हाला दिला, एका संख्येला 13ने भागले, एका संख्येला 13ने भागले तर बाकी 11 उरते, तर बाकी 11 उरते. तिला 12ने भागल्यास बाकी काय उरेल? 12ने भागल्यास बाकी काय उरेल? चला सोडवा. तिला 12ने भागल्यास बाकी काय उरेल? लवकर उत्तर सांगा. तिला 12ने भागल्यास बाकी काय उरेल? इकडे पहा, तुमचं काम पहिले ती संख्या भाजक अधिक बाकी, ती संख्या मिळाली 24. आता काय म्हणतं, या 24ला कितीनं भागलं? 12नं. मग 12 दोन्ही 24, तर बाकी काय उरल? धतुरा. बाकी काय उरल रे? काहीच नाही. बाकी काय उरल का? काहीच नाही. यस, ओके. हा चला आता पोरो आपल्याला पाहायच्या विभाज्यतेच्या कसोट्या. 2ची कसोटी, एकनं जगातल्या कुठल्याही संख्येला भाग जातो. पुढे आपल्याला याच्यावरले 200 प्रकारचे उदाहरणं घ्यायचे फास्टॅगमध्ये, एवढं सोपं समजू नका. आता प्रत्येकाला माहिती आहे 2ची कसोटी काय. इकडे पहा, संख्येच्या एकक स्थानी, संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 अंक असेल, कळलं का? अंक असेल तर या संख्येला 2ने निशेष भाग जातो. संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हा अंक असेल तर त्या संख्येला काय म्हणते, 2ने निशेष भाग जातो. आता उदाहरणार्थ मी म्हटलं 78, तर संख्येचे एकक स्थान उजवीकडून डावीकडे घेत असतात. मग संख्येचे एकक स्थानी 8 आहेत म्हणजे संख्येला 2ने भाग जातो. मी तुम्हाला म्हणलं 214, संख्येच्या एकक स्थानी 4 आहेत म्हणजे या संख्येला 2ने भाग जातो. मी म्हणलं 2 लाख, लक्षात घ्या काय म्हणलं, 2,05,122 या संख्येच्या एकक स्थानी 2 आहेत म्हणजे या संख्येला 2ने भाग जातो. आता मी म्हणलं तुम्हाला 210 या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे म्हणजे या संख्येला 2ने भाग जातो. यस. आता लक्षात घ्या, मी तुम्हाला म्हटलं 3ची कसोटी, काय म्हणलं 3ची कसोटी. मग काय आहे बाबा 3ची कसोटी? तर पहा, तुम्हाला प्रश्नात दिलेली जी संख्या आहे, काय आहे संख्या, या संख्येमध्ये अंक असतात. मग या संख्येतले जे अंक असतात या अंकाची आपण बेरीज केली, अंकाची काय केली बेरीज. जर या बेरजेला या 3न भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 3ने भाग जातो. चला समजलं का पहा.
तुम्हाला दिलेली संख्या आहे, संख्येमध्ये जे अंक आहेत त्या अंकाची बेरीज केली, त्या बेरजेला 3ने भाग गेला तर पूर्ण संख्येला 3ने भाग जातो. तुम्हाला दिलेली संख्या, संख्येतील अंक, अंकाची बेरीज, बेरजेला 3ने भाग गेला तर पूर्ण संख्येला 3ने भाग जातो. आता पहा, आता मी जर म्हणलं ह्या संख्येला 3ने भाग जातो का, तर तो काम काय आहे, देऊन पाहायचा नाही, येड्या गबाळ्यावानी कामं करायची नाही. मग तू काय म्हणणार, 3 अधिक 3 6, 6 आणि 6 12, 12ला 3ने भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला 3ने भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला 3ने भाग जातो. आता मला सांगा, हा चला चला या संख्येला 3ने भाग जातो का सांगा, या संख्येला 3ने भाग जातो का सांगा, फास्ट. या संख्येला 3ने भाग जातो का, लवकर सांगा. Yes no, only study. Nikita, Deepak, बीडचा बबनराव, बर पुन्हा काय, हा रवी, अक्षय, विकास. अरे आता पहा, 1 2, इकडे पहा, 1 2 3, 3 2 5, 5 4 9, अंकाची बेरीज काय व्हायली 9, मग 9ला 3ने भाग जातो का? यस, म्हणून या संख्येला 3ने भाग जातो, म्हणून या संख्येला 3ने भाग जातो. चला या पुढची कसोटी, हा नंतर उदाहरणं पाहायचेत आपल्याला. काय म्हणताय, 4ची कसोटी. आता 4ची कसोटी काय आहे एकदा लक्षात घ्या पोरो. 4ची कसोटी काय आहे की तुम्हाला दिलेली एखादी संख्या आहे, काय संख्या आहे, मग आता या संख्येमध्ये काय असतात बाबा, अंक. मग या अंकामध्ये शेवटचे दोन अंक, शेवटचे दोन अंक, मग या दोन अंकापासून तयार होणारी संख्या, या संख्येला 4ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. आता मी जे बोललो ते समजलं का पहा. 4ची कसोटी काय बाबा, दिलेली जी संख्या आहे त्या संख्येत शेवटचे दोन अंक, याच्यापासून जी संख्या तयार होईल या संख्येला 4ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. कसं पहा, शेवटचे दोन अंक म्हणते, किंवा तुम्हाला दिलेली संख्या आहे त्या संख्येत शेवटून काय म्हणते, शेवटून इकडे पहा 2 पेक्षा अधिक शून्य असतील, 2 पेक्षा अधिक शून्य असतील तर त्याही संख्येला 4ने निषेध भाग जातो, त्याही संख्येला 4ने निषेध भाग जातो. आता पहा पहिला नियम, आता ही संख्या आहे, आता या संख्येमध्ये तुमचं काम काय, शेवटचे दोन अंक हे 44, 4 4 याच्यापासून तयार होणारी संख्या 44, मग 44ला 4ने भाग जातो का, तर आपलं उत्तर यस, म्हणून या संख्येला 4ने भाग जातो.
या संख्येला 4ने भाग जातो. किंवा मी जर म्हणलं या संख्येला 4ने भाग जातो का, आपलं उत्तर येस. का? तर दिलेल्या संख्येमध्ये शेवटून 2 शून्य आहेत, दिलेल्या संख्येमध्ये शेवटून 2 शून्य आहेत म्हणून या संख्येला 4ने भाग जातो. म्हणून या संख्येला 4. पुढे उत्तर प्रश्न पाहायचे हा, आगाव मोकार बोल नका, कामाच्या गोष्टीकडे लक्ष द्या इकडं, है ना. आता मोकार नाही जॉईन झाले तरी चालते, पण आपण एक फास्टॅगमध्ये रिव्हिजन करूया, तुमचं काम होईल. सहज आता कुठं ग्राउंडवर रिकाम्या ठिकाणी बसले असते तर पाहून घ्यायचं जरासं, सर काय बोलायलेत काय नाही. हां, आता लक्षात घ्या, झाली 4ची कसोटी. मग आता 5ची कसोटी काय बाबा, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी बाब्या, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी काय म्हणते बाबा की जर 0 किंवा 5 अंक असेल तर त्या संख्येला 5ने भाग जातो. आता मी म्हणलं 12125, एकक स्थानी 5 आहे म्हणून या संख्येला 5ने भाग जातो. मी म्हणलं 200, संख्येच्या एकक स्थानी 0 आहे म्हणून या संख्येला 5ने भाग जातो, म्हणून या संख्येला 5ने भाग जातो. यस. चला आता मी जर म्हणलं 6ची कसोटी, कन्सेप्ट समजून घ्या. 6ची कसोटी, ज्या संख्येला बब्या, ज्या संख्येला 2 व 3 ने भाग जातो, ज्या संख्येला 2 व 3 ने भाग जातो त्याच संख्येला 6 ने भाग जातो. केवळ 2 ने भाग जाणाऱ्या संख्या 6 ने भाग जाईलच असं नाही, किंवा केवळ 3 ने भाग जाणाऱ्या संख्येला 6 नेच भाग जाईल असं नाही. आता उदाहरणार्थ पहा, म्हणजे 2ची कसोटी आहे, संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 अंक असावा. 3ची कसोटी आहे किंवा दिलेल्या संख्येमध्ये अंक आहेत, या अंकाची आपण बेरीज केली, या बेरजेला 3 ने भाग गेला तर पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. आता उदाहरणार्थ एक संख्या घेतली, आता ही संख्या आहे, तुम्हाला विचारलं या संख्येला 6 ने भाग जातो का, तर तुमचं काम आहे पहिले या संख्येला 2 ने भाग जातो का पहा. यस. मग 2ची कसोटी काय आहे, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक अंक पाहिजे. इथं 2 आहेत म्हणून याला 2 न भाग जातो. सोबत काय म्हणते, तिला 3 न पण भाग जातो का पहा. मग 3ची कसोटी काय आहे, दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेला 3 ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. मग 1 2 3, 3 3 6, 6 4 10, 10 2 12, 12ला 3 ने भाग जातो म्हणजे या संख्येला 3 ने पण भाग जातो. मग हिला 2 न पण भाग गेला, 3 न पण भाग गेला, म्हणजेच या संख्येला 6 ने भाग जातो. म्हणजेच या संख्येला काय होतो, 6 ने भाग जातो. यस, समजलंय का? पुढं आपल्याला प्रश्न पाहायचेत म्हणून बोलायलो. हा, पुढं आपल्याला प्रश्न पाहायचेत बाब्या, एवढं सोपं समजू नको. आता तुला वाटताना बी वाटल काय जाऊ द्या ना, है ना, मग ग्राउंड 30-35 आले, मग काहीच मॉल मिळेल नाही, हा पाहतो जमलं तर, म्हणजे तुझ्या डोक्यातच जर अशी कन्सेप्ट असेल तर मग तू मिळालेला बरा. हा, आता 7ची कसोटी आपल्याला वापरायची नाही. 7 ही मूळ संख्या आहे किंवा हिची कसोटी लक्षात ठेवण्याची गरज नाही. काहीच्यात नियम काय आहे, शेवटच्या अंकाला 7ने गुणा, येणारं उत्तर राहिलेल्या उत्तरातून मायनस करत चला. शेवटी अशी एक वेळ येईल आलेलं उत्तर 0 किंवा 7च्या पटीत आले तर तिला 7ने भाग जातो. ही प्रोसेस लंबी आहे. ही प्रोसेस काय म्हणलो मी, लंबी आहे, त्यामुळं याचा ताण घ्यायचा नाही. 7नं डायरेक्ट भाग देऊन पाहायचा. येस नो, 7नं काय करायचं, डायरेक्ट भाग देऊन द्यायचा. यस. चला आता 8ची कसोटी. 8ची कसोटी काय बाबा, तुम्हाला दिलेली जी संख्या आहे त्या संख्येत शेवटचे 3 अंक, 3 अंक याच्यापासून बनणारी संख्या, या संख्येला 8ने भाग गेला तर पूर्ण संख्येला 8ने भाग जातो. किंवा दिलेल्या संख्येमध्ये शेवटून पहा 3 पेक्षा अधिक शून्य असतील, 3 किंवा 3 पेक्षा अधिक शून्य असतील तर त्या संख्येला 8ने भाग जातो. त्या संख्येला 8ने भाग जातो. 8ची कसोटी आहे. चला उदाहरण समजा मी तुम्हाला म्हणलं, इकडे पहा, हा ते काय म्हणताय, शेवटचे 3 अंक हे तुमचं काम 548ला 8ने भाग जातो का पहा. आपण म्हणलं 8 सकम 48, मग 8 सकम 48 म्हणल्यावर उरले किती 6, तर 68 8च्या पाड्यामध्ये नाहीत म्हणून या संख्येला 8ने भाग जात नाही. या संख्येला 8ने भाग जात नाही. आता मी जर एखादी संख्या घेतली समजा पहा, हा आता मी जर म्हणलं या संख्येला 8ने भाग जातो का, तुमचं काम शेवटचे 3 अंक, मग शेवटच्या 3 अंकापासून तयार झाले 648, याला मी 8ने भाग दिला, 8 8 64, 8 1 8, मग 648ला भाग गेला म्हणजे या 3 अंकाला भाग गेल्यामुळे ह्या संख्येला 8ने निशेष भाग जातो. या संख्येला 8ने निशेष भाग जातो. यस नो बोलो चला. हा आता लक्षात घ्या, समजा एखाद्या संख्येत शेवटी 3 शून्य आहेत किंवा तिच्यापेक्षा अधिक आहे तर या संख्येला देखील 8ने निशेष भाग जातो. निशेष म्हणजे बाकी शून्य उरणे. निशेष म्हणजे काय, बाकी शून्य उरणे. उद्या आपल्याला इतिहास घ्यायचा बरं, हे लक्षात घ्या. उद्या राईट लेक्चर आपलं संध्याकाळी होईल 8 वाजता, आपल्या ज्या टाइम दिलाय तो. आजचा लेक्चर झाला आहे म्हणून आपण इथे घेतलंय. यस झालंय का? ही होती 8ची कसोटी. आता आपल्याला 9ची कसोटी काय, सेम 3 प्रमाण तुम्हाला दिलेली जी संख्या आहे या संख्येतले अंक पहा, या अंकाच्या बेरजेला जर 9ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 9ने भाग जातो, तर त्या पूर्ण संख्येला 9ने भाग जातो. यस ए पोरो, जे चालू आहे त्याच्याकडे लक्षात घ्या.